पुष्पहार अर्पण करून वर्धापन दिन साजरा करण्यात आला या प्रसंगी माजी खासदार समीर भुजबळ विधान परिषद आमदार पंकज भुजबळ प्रमुख उपस्थित होते या प्रसंगी समता परिषदेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते ते महात्मा फुले समता परिषदेचा तेहतीस व वर्धापन दिन साजरा करत आहोत तेहतीस वर्षापूर्वी जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये दीनदलित दुबळे या सर्वांसाठी एक कुठेतरी आवाज उठवण्यासाठी किंवा त्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी एक व्यासपीठ पासलं पाहिजे आणि त्या दृष्टीने जे आहे समता परिषदेची स्थापना झाली आज जर आपण बघितलं अनेक वेळा जे आहे वेगवेगळे संकट या दीनदलित गरीब ओबीसी जनतेवर आले त्या ते वेळा जे आहे समता परिषदेने मोठ्या प्रमाणात आवाज उठवला आंदोलनं केली त्याचबरोबर जे समाज सुधारक थोर व्यक्तिमत्व महात्मा ज्योतिराव फुले असतील सावित्रीबाई फुले शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठे या सर्वांचे वेगवेगळ्या ठिकाणी आहिल्याबाई होळकर यांचे स्मारकं उभी करून जस जेणेकरून जनतेला त्याच्यातून प्रेरणा मिळू शकतील अशा पद्धतीचं दिल्लीत असो पार्लमेंटमध्ये असो किंवा दिल्लीच्या दिल्ली महाराष्ट्र सदनमध्ये असो पुण्याला महात्मा फुलेंचा वाडा असो सावित्रीबाई फुलेंचा वाडा साताऱ्याला असो नाशिक येथे मुंबई नाक्यावर सुद्धा भव्य दिवे असे प्रतिकृती गेल्या वर्षी सुद्धा महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे उभारण्यात आली त्याचबरोबर जे आहे ओबीसीवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी मोठमोठे आंदोलनं देशभर जे आहे घेण्याचं काम जे आदरणीय भुजबळ साहेबांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी अनेक वर्ष जे आहे करत आलेले आहे आणि म्हणूनच आज अतिशय जोरामध्ये जे आहे लोक आजचा हा वर्धापन दिन साजरा करत आहेत की ज्यामुळे जे आहे ओबीसीच्या न्याय हक्कासाठी लढा देण्याचं काम महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने गेले अनेक वर्ष जे सुरू आहे त्यामुळे जे लोकांना त्याच्यामधून अनेक गोष्टींचा फायदा घेता आला आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा समता परिषद या गोरगरिबांसाठी जे आहे झटत राहणार परिषद स्थापना दिवस आहे काय आज समता परिषदेचा स्थापना दिवस आहे तेवीस वर्ष झाली विभाग साहेबांनी जे आहे बीन दलित दुबई जे विखुरलेले हे समाज त्यांना एकत्रित करून हे एक प्लॅटफॉर्म त्यांना मिळवून देण्यासाठी एकत्रित येऊन जे आहे आपल्या त्या न्याय हक्कासाठी एक प्लॅटफॉर्म त्यांनी निर्माण करून दिलं आणि त्या माध्यमातून त्यांनी विविध मेळावे घेतले विविध ठिकाणी जे आहे हे असे महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांची जे आहे स्थानं निर्माण केली पहिल्यांदा जे आहे भुजबळ साहेबांनी संता परिषद स्थापन झाल्यानंतर जालन्याला जे आहे मेळावा घेतला त्यांनी त्यावेळेला माननीय वी पी सिंग साहेबांनी मंडल आयोग घोषित केला भुजबळ साहेबांनी त्यावेळेला साहेब तेव्हा साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला त्यांनी जे आहे मी समता परिषदेच्या माध्यमातून ती मागणी केली की ते मंडल आयोग जे आहे आपल्या राज्यामध्ये लागू व्हावं आणि ती पहि पहिलं जे काम आहे संता परिषदेचं ते मंडल आयोग या राज्यामध्ये लागू करण्यात आलं आणि नंतर जे आहे विविध प्रकारे जे आहेत देशामध्ये विविध मेळावे घेऊन सर्व जे आहे ओबीसी बांधवांना एकत्रित करून ते एक काम पुढे नेण्याचं काम जे आहे त्यांनी सातत्याने केलेलं आहे एवढंच नव्हे तर जे आहे आपण आपल्याला माहीतच असेल की समजी जेव्हा खासदार होते त्यांनी सुद्धा जे आहे की ओबीसीची जनगणना जी आहे इतके वर्ष झालेली नाही आहे जेणे व्हावी त्यासाठी सुद्धा त्यांनी जो आहे आवाज लोकसभेमध्ये उठवला होता अशाच विविध प्रकारे ओबीसीचा जो आहे न्याय हक्कासाठी जे आहे ही सत्ता परिषद स्थापन झालेली आहे मी या निमित्ताने सर्व सत्ता सैनिकांना शुभेच्छा देतो धन्यवाद